हॅलो मित्रांनो, प्रोफेसर की कलम से या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. I am Dr. Umesh Bansod from Bhandara, Maharashtra. आज एका नवीन विषयावर आपण चर्चा करणार आहे. लोक शिकतील आणि शहाणे होतील आणि शहाणे झाले की समाजातून अंधश्रद्धा, कर्मकांड दूर होतील असं वाटलं होतं, पण तसं होताना दिसत नाही. अज्ञानी लोकांच्या अंधश्रद्धांपेक्षा आता शिकलेल्यांच्या श्रद्धा जास्त भयानक वाटायला लागलेले. एखाद्या न शिकलेल्या माणसांनी कर्मकांड केले किंवा अंधश्रद्धा पाळल्या तर गोष्टी आपण समजू शकतो, पण शिकलेला माणूस असेल किंवा महिला असेल, यांनी जर आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनात आणि व्यावसायिक जीवनात समजा अंधश्रद्धा पाळल्या आणि अशा प्रकारचे कर्मकांड सुरूच ठेवले तर मग यांच्या शिक्षणावर आणि यांच्या वैयक्तिक योग्यतेवर सुद्धा प्रश्न येतो. देशाच्या सरकारने देशाला संविधान देताना एक छोटी अपेक्षा अशा शिकलेल्या लोकांकडून केली होती की यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करावा, यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि तर्कसंगत काही मूल्य रुजवावीत आणि यांनी धर्मनिरपेक्ष भारताचं निर्माण करावं. पण असं चित्र होताना दिसत नाही. देशाची अर्धी लोकसंख्या असलेल्या महिला जर अंधश्रद्धेच्या आहारी असतील तर पुढच्या भविष्याचं काय, असा एक महत्वाचा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. काही अभंगाच्या स्वरूपात किंवा अखंडाच्या स्वरूपात काही ओळी आपल्या समोर. शिकुनी लोक साक्षर झाले तरी आजवर शहाणपण न आले, बाबा बुवांच्या पायाशी लोटांगण घाले, असे हे लोक शिकलेले. शिकुनी लोक साक्षर झाले तरी आजवर शहाणपण न आले, बाबा बुवांच्या पायाशी लोटांगण घाले, असे हे लोक शिकलेले. पाया ज्ञानाचा सावित्रीने रोविला. कमीत कमी शिकलेल्या महिलांना याची जाणीव असावी. पाया ज्ञानाचा सावित्रीने रोविला, पण बाईने नवस मात्र केला देवीला, चिखलात नेऊन ठेवला समाज, का लेकींनी पुन्हा एकदा. एक महत्वाचा प्रश्न येतो. सावित्रीने साडीवर झेलला शेण, दिली स्त्रियांना शिक्षणाची देण, 9 दिवस मॅचिंग साड्यांची स्पर्धा शिकलेल्या लेकी लावती. सावित्रीबाईंनी असा विचार केला असता की आपल्याला किती दिवस मॅचिंग साड्या घालून शाळेत जायचे, तर कदाचित स्त्रियांना आज जे स्थान मिळालं ते मिळालं नसतं. शिकलेल्या महिलांनी याची जाणीव ठेवली पाहिजे. सावित्रीने साडीवर झेलला शेण, दिली स्त्रियांना शिक्षणाची देण. 9 दिवस मॅचिंग साड्यांची स्पर्धा शिकलेल्या लेकी लावती. प्रबोधनात शिकलेल्यांचाच ताप, चौकात भोंगे लावणी करती जाप. हा शिकलेल्या लेकींचा प्रताप, बरे झाले पाहण्यास सावित्री नाही. घराच्या आजूबाजूला वेगवेगळे देवस्थान, मंदिरे आणि रात्रंदिवस चालणारा तो गोंधळ पाहिल्यावर असं वाटतं की बरं झालं सावित्रीबाई हा सर्व प्रकार पाहण्यासाठी आज हयातीत नाहीत. शाळा पाडुनी बांधती मठ, शाळा पाडुनी बांधती मठ, सावित्रीच्या लेकी मांडती देवीचा घट. सोडुनी लेकींनी समाज प्रबोधन, रमल्या मस्त कर्मकांडात. ही एक चिंतेची बाब आहे आपल्या समोरही. अंधश्रद्धेनी जर पछाडली बाई, घर आणि समाज वाया जाई. न सुटे कधीच परंपरांची रोगराई, लेकीच्या ऐसे वागण्याने. भाजीत टाकण्यास गरिबांना मिळेना तेल, दिवे जाळण्यास लोकांची रेल चेल. धर्माच्या नावे चालतो मस्त खेळ, असाच शिकलेल्यांचा. देवदासीच देवका मागे. देवदासी प्रकार, वाघ्या मुरळी प्रकार हा जर अजूनही प्रगल्भ महाराष्ट्रात आणि पुरोगामी महाराष्ट्रात सुरू असेल तर आपल्याला विचार करायला पाहिजे. देव दासीच देव का मागे, भूत बाधा फक्त बाईस का लागे. तोडून टाका हे अभद्रतेचे धागे, कोणीतरी एकदाचे हर्ष म्हणे. देवदासीच देव का मागे, भूतबाधा फक्त बाईसच का लागे. तोडून टाका हे अभद्रतेचे धागे, कोणीतरी एकदाचे हर्ष म्हणे. This poem is also available on Grammar Planet by Dr. Umesh Bansod, and thank you very much for watching this video.